श्री शनी जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त शनिरत्न पुरस्कार प्रदान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री शनी जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्तानं महायज्ञ व शनी लीलामृत ग्रंथ पारायण, जन्मोत्सव सोहळा तसेच शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचे तेरावे वंशज हरिभक्त परायण प्रवीण महाराज गोसावी यांचं जाहीर हरिकीर्तन संपन्न झालं. श्री शनीश्वर देवस्थान ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बाबूराव लक्ष्मण बनकर पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती श्री क्षेत्र पंढरपूर हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या गुरुवर्य हरिभक्त परायण भास्कर गिरी महाराज श्री दत्त संस्थान श्री क्षेत्र देवगड तसेच पद्मश्री पोपटराव पवार यांच्या शुभहस्ते शनिरत्न पुरस्कारानं सन्मानित केलं. स्वर्गीय बाबूराव लक्ष्मण बानकर पाटील भाऊ यांच्या जीवनावरील श्री शनिरत्न महात्म्य पुस्तकाचं प्रकाशन सोहळा सर्व मान्यवरांच्या व संत महंतांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रम प्रसंगी गुरुवर्य हरिभक्त परायण भास्कर गिरीजी महाराज, पुरस्कार मूर्ती हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार, एकनाथ महाराजांचे तेरावे वंशज हरिभक्त परायण प्रवीण महाराज गोसावी, हरिभक्त परायण अतुल महाराज विश्वास मामा, हरिभक्त परायण श्रीरंग महाराज औसेकर, कारभारी दरेकर, सायराम पाटील, सुरेश पाटील, झरेकर महाराज, पुरुषोत्तमाचार्य जोशी, रामदादा आघुरे, राजूशेठ गर्जे, शेषराव गुरुजी साळुंखे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी देवस्थानचे अध्यक्ष भागवत बानकर, उपाध्यक्ष विकास बानकर, सरचिटणीस बाळासाहेब बोर्डे, चिटणीस आप्पासाहेब शेटे, कोषाध्यक्ष दीपक दरंदले, विश्वस्त पोपट शेटे, पोपट कुराट, डॉक्टर शिवाजी दरंदले, बा छबुराव भूतकर, सुनीता आढाव, शहाराम दरंदले, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष दरंदले तसेच ग्रामस्थ या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.
पुरस्कार हा जो आज प्राप्त झाला, हा सन्मान म्हणण्यापेक्षा श्री विठ्ठलाची सेवा करत असताना, वारकऱ्यांची सेवा करत असताना त्याला एका बळाची गरज असते. ते बळ म्हणजे आशीर्वादाचं बळ असतं. आणि शनी एक असा देव आहे की जो न्याय करणारा देव आहे. आणि शनीनी आज श्री विठ्ठलाच्या मंदिराच्या सहअध्यक्षाची आज त्यांना पुरस्कार देऊन त्यांनी जो गौरव केला आणि तोही गौरव माझ्या मंदिर समितीतली एक सन्माननीय विश्वस्त व तुमच्या भागातील ज्यांना धर्तीवरचं स्वर्ग असं ज्यांच्या देवस्थानाला म्हटलं जातं असे जे परमादरणीय भास्करगिरी महाराज यांच्याकडून स्वीकारताना मी एका विश्वस्ताकडून पुरस्कार स्वीकारत आहे याचा मला भास कधीही झाला नाही. एका तपस्वीकडून मी पुरस्कार स्वीकारत आहे याचा मला भान झाला आणि तोही शनीचा आशीर्वाद रूपाने भान आशीर्वाद रूपाने झाला. आणि मी हा जो पुरस्कार घेतला त्याची दोन तीन महत्त्वाची कारणं आहेत. कारण ज्यावेळेस इथला जो संपूर्ण ट्रस्टी आहे हा श्री क्षेत्र पंढरपूरला सातत्यानं दर्शनाला येत असतो. दुसरी गोष्ट, पण तुमच्या शनी शिंगणापूर ते पंढरपूर आपल्या इथली पायी दिंडी तिथं येते. तिसरी गोष्ट, तुमच्या येथील देवस्थानने पंढरपूरला शनी मंदिर आणि मंगल कार्यालय खूप मोठं श्री क्षेत्र पंढरपूर येथे उभं केलं गेलेलं आहे. पाचवं मंदिर, मंदिरामध्ये एकूण अठ्ठावीस परिवार देवता आहे. त्या अठ्ठावीस परिवार देवतामध्ये जिथं मारुतीचं मंदिर आहे, शनीचं मंदिर आहे आणि कालभैरवाचं मंदिर आहे, हे तिन्हीही मंदिरं एकाच मंदिरामध्ये आम्हाला पाहायला मिळतात. म्हणून जेव्हा इथल्या ट्रस्टीने आणि या राज्याचे माजी मंत्री आदरणीय शंकररावजी गडाख साहेबांनी मला फोनवर सांगितलं की महाराज, या वर्षीचा पुरस्कार आपल्याला स्वीकारायचा आहे, आणि भागवतराव बानकर ज्यावेळेस तिथं आले त्यावेळेस मी हा पुरस्कार नाही, हा सत्कार नाही, तर हा आशीर्वाद आहे रूपाने स्वीकार केला. आणि खरोखरच आज मला फार मोठा आनंद होत आहे. आत्ताच एका देवस्थानानं दुसऱ्या देवस्थानाचा जो सन्मान केला याचा आदर्शही इतर देवस्थानांनी घेण्यासारखा आहे.
श्री गहिनीनाथजी महाराज ते पांडुरंगाची सहअध्यक्ष म्हणून सेवा करून आलेलं आहे. त्यांच्या वृत्तीला कधीही अध्यक्षपदाचा कधीही लवलेश चिटकलेला नाही, चिकटणारही नाही. आणि एक सेवा म्हणून त्यांनी आतापर्यंत जे पांडुरंगाचं कार्य केलं पंढरपूर नगरीमध्ये, आणि त्यांच्या कार्याचा हा पुरस्कार आहे. आणि आपण आता म्हटल्याप्रमाणे एका देवस्थानकडून दुसऱ्या देवस्थानचा पुरस्कार हा उचितच आहे. हीच आपली भारतीय संस्कृती आहे. आपण किती मोठे असा, परंतु आपल्याला आपल्या पूर्वजांनी एक सांगितलेलं आहे की लहानाचं कौतुक आणि मोठ्यांचा सन्मान. म्हणून पांडुरंगाचा दरबार तर सर्वश्रेष्ठ आहेच. शनी महाराज नवग्रहामध्ये श्रेष्ठ आहेत. नवग्रह माझी श्रेष्ठ, शनिदेव सर्ववरिष्ठ. परंतु पांडुरंगाचाही गौरव शनी महाराजांना करावा वाटला आणि शनी महाराजांचा सत्कार पांडुरंगाला घ्यावा वाटला, म्हणून आमचे गहिनी महाराज गहिनीनाथ महाराजांना आज इथं त्यांनी पाठवलं. आणि त्याचबरोबर ह्या दोन्हीचं मध्यम माध्यम ज्यांच्या समाजसेवेमधून आपल्याला पाहायला मिळते, आमचे आदरणीय पोपटरावजी पवार हे या ठिकाणी आहेत. देवळातला देव तर आम्हाला पूजायचाच आहे. त्याला दही दही घाला, दह्यानी दुधानी मध साखर काय असेल अभिषेक करायचा आहे, पंचामृत घालायचा आहे. पण तिथंच थांबायचे नाही. ज्या शनीश्वराचा आम्ही अभिषेक करतो तेल घालून, पण एखादा मनुष्य जर बाहेर भुकेला असेल, पाण्यानं व्याकुळ असेल किंवा कुठल्या संकटात असेल, आमची कुठली एखादी अबला कुठल्या तरी कारणाने संकटात पडलेली असेल, तर त्यांना साथ देणं, त्यांना सुविचार देणं, त्यांचं त्यांना त्यांचं मानसिक बळ अधिक वाढवणं हेच या सत्काराच्या मागे कार्य असते. म्हणून पांडुरंगांनी शनी महाराजांचा मोठेपणा जाणला आणि शनी महाराजांनी पांडुरंगाचं दैवत सर्वश्रेष्ठ आहे हे अंतःकरणात धरून आजचा कार्यक्रम हा आयोजित केला.